नमस्कार.
काय नाव?
सीताराम शरणागत.
काय परिस्थिती आहे या मतदारसंघात?
congress निवडून येईल.
congress निवडून येईल का बरं?
कंटाळले लोक सगळे, म्हणजे मोदी सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय ते सगळं जर विचारात घेतलं तर आता लोक आपापला विचार करायला लागलेत. अगोदर भावनिक होऊन लोक मोदी मोदी करायचे, पण आत्ता म्हणजे कंटाळलेले दिसत आहेत सगळे.
मोदींचं काम चांगलं नाही?
म्हणजे त्याचं संमिश्र असेल, पण एकूण लोकांना जर फायदा होईल अशा दृष्टीनं बघितलं तर कोणत्याही सरकारचं फायदा समाजाचा जो प्रोफाईल असतो, श्रीमंतांनाही व्हायला पाहिजे, गरिबांना व्हायला पाहिजे, मध्यमवर्गीयांना व्हायला पाहिजे. पण ह्या सरकारमध्ये असं दिसतंय अतिश्रीमंत श्रीमंत होत आहेत, गरिबांना कोण वाली नाही राहिलेला. ही परिस्थिती आहे याच्यात सध्याच्या सरकारमध्ये.
पुण्यात काय होईल, धंगेकर की मोहोळ?
पुण्यात धंगेकर येणार 100%.
धंगेकरांचं काम चांगलं आहे?
धंगेकर हा गरीब माणसांचा माणूस आहे. मोहोळही चांगले असले तरीसुद्धा अगोदर परिस्थिती अशी असायची की मोदींकडे बघून लोक वोटिंग करायचे. आत्ता मोदी असल्यामुळं मोहोळांना त्रास होईल असं म्हणजे माझं तरी विश्लेषण आहे. फक्त मोहोळ व्यक्तिगत असते आणि मोदींचा चेहरा नसता तर मोहोळ वॉज पॉझिटिव्ह. पण आत्ता असं आहे की मोदींच्या जोडीला जर मोहोळ असतील तर मोहोळांना त्याचं नुकसान होणार, अशी वातावरण तसं झालेलं आहे सगळं. धंगेकर मुळात एक माणूस म्हणून बी चांगला आहे, कारण कुठल्याही नेत्याला नस कळायला पाहिजे लोकांची, तर ते धंगेकर त्या पद्धतीनं काम करतात. आणि जी लोकं कुठल्याही नेत्याला स्वतःचा म्हणून स्वीकारतात त्यांना अडचण राहत नाही ना, मग ते त्याचं बॅनर बघत नाहीत, पक्ष बघत नाहीत. त्यामुळं धंगेकर हा माणूस असा आहे की तो ॲक्सेप्टेबल आहे लोकांना.
हो हो. काय परिस्थिती आहे या मतदारसंघात?
नाही, आता मला काय एवढं नाही.
महागाई आहे का देशात?
हो, खूप महागाई आहे. कारण गरीबा लोकांचे केवढं हाल चाललेत सांगा ना तुम्ही तरी. सिलेंडर कितीला होता, कितीला चाललाय. गरीब लोकांनी करायचं काय? शिक्षण कसं मुलांचं घ्यायचं शिक्षणाचं, कारण आता एवढं हो, कारण मग लहान मुलांना ॲडमिशन घ्यायचं नव्हतं, 1 आणि 1.5 लाख आणि 75,000 सांगतात.
शिक्षणावर पण GST आहे.
तर लहान मुलांना शिक्षण घ्यायचं कसं गरिबांनी? आणि शिक्षण केल्याशिवाय तर पर्याय नाही.
एकंदरीत मोदींचं काम चांगलं नाही?
अजिबात चांगलं नाही.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
धाराशिव.
धाराशिव. पुण्यात काय करता इकडं?
पुण्यात इकडं कामानिमित्त आलेलो आहे.
बरं बरं बरं. धंगेकरांचं नाव ऐकून आहे का?
हो, धंगेकरांचं नाव ऐकून आहे, मोरेंचं नाव ऐकून आहे.
कोण चांगलं आहे, काम कोणाचं चांगलं आहे?
काम आता दोघांचं पण चांगलं आहे, पण धंगेकरची चर्चा जास्त आहे. सामान्यातला माणूस असल्यामुळे.
बरं, धंगेकर येतील?
हो.
तुमचं काय नाव?
प्रवीण गायकवाड.
काय परिस्थिती आहे या मतदारसंघात?
परिस्थिती आता तिहेरी लढत होणार आहे.
तुमचा कुठला हाच मतदारसंघ का?
नाही नाही, हा नाही, आमचा पण धाराशिवच आहे.
पुण्यात काय करता?
पुण्यात हे मेट्रोमध्ये जॉब करतो आम्ही.
बरं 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 पुण्यातली परिस्थिती माहिती आहे का लोकसभेची?
पण आता कसं आहे, परिस्थिती म्हणजे अशीच इकडनं तिकडनं कानावर पडलेली. मग एकतर दुहेरी लढत होणार होती, त्यात तात्यांनी एंट्री मारली. तात्यांनी एंट्री मारल्या म्हणल्यावर आता त्याचा फरक कुणाला पडतो हे पण जनतेने जरा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि एक योग्य भावी खासदार निवडून देणं पण तेवढंच एक जबाबदारी म्हणून मत करणं गरजेचं आहे.
धंगेकरांचं नाव ऐकलंय का?
हो, ऐकलं ना.
मोहोळांचं?
मोहोळ बी ऐकले, धंगेकर बी ऐकले.
कोण बेटर आहे?
बेटर आता आता धंगेकरच्या मतदारसंघात आम्ही राहतो, जरी इथले नसलो तरी त्यांच्या मतदारसंघात राहतो. मग शेवटी त्यांचं जरा काम जवळून पाहिलेलं आहे. तसं मोहोळ काय ते जरा पिंपरी चिंचवडकडे येतात ना.
धंगेकरांचं काम चांगलं आहे?
हां.
चर्चा त्यांची ऐकली?
चर्चा त्यांचीच आहे, पण तात्या बी काम चांगलं करतात. आता बघू काय होते ते.
ओके.
तसं नगरचा प्रॉपर, पण आता सध्या पुण्यात आहे.
बरं बरं काय परिस्थिती आहे पुण्यात?
पुण्यात सध्या रवींद्र धंगेकरचीच हवा आहे सध्या. त्यांचं म्हणजे जनतेचं कसं झालं आहे आता, BJP BJP आणि BJP हा फक्त एक व्यापाऱ्यांसाठी किंवा जे आर्थिकदृष्ट्या प्रबल आहेत त्यांनाच प्रबळ करत चालले आहेत. आणि त्यामुळं आम्हाला एकतर माणसातला माणूस पाहिजे. आता BJPचे आपण बहुतांश पाहतो फक्त हेलिकॉप्टरवर फिरणारे, त्यामुळे जनतेला हा जनतेशी संवाद साधणारा, जनतेतले कामं करणारा माणूस पाहिजे.
धंगेकर जनतेची कामं करतो?
Yes yes. त्यामुळं आता जनतेला पण नवा चेहरा हवा आहे आणि लोक पण BJPला भरपूर कंटाळलेत म्हणण्यापेक्षा त्यांनी जे आश्वासन दिलेत ते पूर्णपणे खोटेपणा आपल्याला दिसून येतो.
पूर्ण केली नाहीत.
पूर्ण केली नाहीत त्यांनी. आता तुम्ही त्यांनी धर्माच्या नावाखाली राजकारण करायला पाहतात ते. आपण आज पाहतो राम मंदिर, राम मंदिराचं पूर्ण काम झालेलं नसतानासुद्धा निवडणूक जवळ आली म्हणून राम मंदिराचं त्यांनी उद्घाटन केलं आहे. हे मत घेण्यासाठी हे कितपत योग्य आहे? शिवाजी महाराजांचं त्यांनी स्मारक करण्यास त्यांनी हे केलं, पण ते पण अजून पूर्ण नाही. आपण आज पाहतो 2014ला जेव्हा काँग्रेसचं होतं, आज शेतकऱ्याची अवस्था पाहिली तर अगदी आपण DAP युरियाचे बॅग जे पाहतो त्या अगदी 400, 450, 500 रुपये होत्या. आज त्या गेल्या 1,500-1,500 हजारापर्यंत. पण त्या तुलनेत ज्यावेळेस कांद्याला तेव्हा जो 20 रुपये 30 रुपये भाव होता त्या तुलनेत भाव वाढला नाही, भाव उलट कमी. सोयाबीनचं पण अगदी आपण तसंच म्हणू शकतो 4,000वर जे 7-8 हजारावर होतं, म्हणजे
14ला 4,000च होतं सोयाबीन, आजही तसंच दर आहे.
हा, पण मग त्या तुलनेत खर्च हा वाढला ना, मजूर म्हणा, खताचं म्हणा. नाही, खरं तर कोणत्याच पक्षाने जातीवाद, धर्म ह्या अनुषंगाने आपण मतदान मागायला नाही पाहिजे. तुम्ही जे विकासावर मत मागायला पाहिजे, मी या मताचा आहे. आज मोठे लोक साध्या डोळ्याच्या ऑपरेशनला परदेशात जातात, याच्या पाठीमागचं रिझन काय? तुम्ही सर्वांना समान न्याय द्या, क्वालिटीला प्राधान्य द्या, क्वांटिटीला नाही.
ठीक.
असं मला वाटतं. आणि त्यामुळंच यावेळेस आमचा कल हा पूर्णपणे आघाडी सरकारला असेल. आणि यामध्ये आमचे जरी या पुणे मतदारसंघात म्हणा रवींद्र धंगेकर असतील, पण आमचा नगर मतदारसंघात हा पाठिंबा तुतारीलाच असेल आणि याशिवाय 100% निलेश लंकेच हेच खासदार होणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माझं सेलिब्रिटी अँकर ओंकारेश्वरी.
Pune Loksabha मतदारसंघ ना?
हो.
काय परिस्थिती आहे या मतदारसंघात?
सध्या बघितलं तर एकतर महागाई फार वाढलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये रहदारी इतकी वाढली आहे, ट्रॅफिक जाम आणि त्याच्यामध्ये महागाई वाढल्यामुळे आजकालची जी परिस्थिती आपण बघतो, रोजगार ते फार कमी झालेलं आम्हाला दिसतंय. आणि आमच्यासारख्या कला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी क्षेत्र फार मोठं जरी असलं तरी काम फार कमी मिळतं आणि त्या मानाने आपण उत्पन्न फार कमी आहे. त्याविषयी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे असं वाटतं.
महागाई खूप आहे.
हो, महागाई फार आहे. तिकीट जर आपण बघितलं आज मेट्रोचं 30 रुपये जरी असलं तरी बाहेरची जी परिस्थिती आहे, पेट्रोल फार महाग झालेलं आहे. त्याच्यावर काम केलं पाहिजे.
मोदीजींचं काम कसं आहे?
काम चांगलं आहे, नाही असं नाही, पण महागाई फार वाढवली आहे त्यांनी. प्रगती जरी केलेली असेल तरी महागाईवरतीच लक्ष दिलं पाहिजे, ते पॉईंट आहे माझा.
आपल्यासोबत आणखीही काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नमस्कार.
नमस्कार.
Pune Loksabha मतदारसंघ ना?
हो.
काय परिस्थिती आहे या मतदारसंघात?
काय आता दिसतंय सगळ्या लोकांना, धंगेकराचं काम एक नंबर.
बर.
हां, आणि आपण मानतो पण त्याला.
तुमची काय मदत केली का?
मदत केली आणि आता पण करतोय तो.
बर.
हां.
येतील का यावेळेस निवडून येते, खासदार होतील?
ते आता परमेश्वराच्या हातात आहे, तुमच्या आमच्या हातात काय नाही.
बर. काम चांगलं आहे.
हां, बस एवढा सांगा.
भाजपचं काम कसं आहे?
भाजपचं काम तर सांगूच नका.
बर. मोदींनी काय केलं देशात?
देशात काय केलं आता सगळं महागाई झालेली आहे, काय आहे देशात?
महागाई आहे.
हां, बाकी काय, गोरगरिबांचे हाल, बाकी काय नाही.
बर. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
सुरेश वाघमारे.
Pune Loksabha.
हा, Pune Loksabha.
काय परिस्थिती आहे इकडं?
हा, परिस्थिती सगळी आहे, चालली व्यवस्थितच म्हणायचं. लोक हुशार आहेत, करतील काहीतरी योग्य ते काम.
बर. कोण आघाडीवर आहे?
आघाडीचं तर आता काही सांगू शकत चर्चा तर काय नाही सध्याला, आता आम्ही रिक्षावर आहे, चर्चामध्ये.
चर्चा असते ना लोकांमध्ये? धंगेकरांचं काम कसं आहे?
ते भाऊचं काम चांगलं आहे.
बर.
आणि भाऊचा सगळ्या मतदार लोकांचा विश्वास बी आहे त्याच्यावर. आणि
होतील का खासदार होतील?
हो, अपेक्षा तर आहे होण्याची त्यांची.
बरं, तुमची पसंती धंगेकरांना?
हो, साधारण तर आमची सगळ्यांचीच, कारण शहरामध्ये विकास झालेला नाही, परिस्थिती युवकांची खराब आहे. आता आमच्या वस्तीचं, आता आम्हाला वस्ती आमची तोडली इथून, आम्हाला बेघर केलं, मस्त फ्लॅट दिले, तर कोरोना काळातले फ्लॅट आम्हाला दिले.
कोणी फ्लॅट दिले?
हे मेट्रोवाल्यानेच दिले, SRA तर्फे. आणि आमची काही सोय तिथं व्यवस्थित झालेली नाही.
झालेली नाही?
नाही, म्हणजे दिलेत 10-12 किलोमीटर रोड दिलेले, पण त्याचा उपयोग नाही काय, लोकांची परिस्थिती कालवलेली गेली. कारण आम्हाला 10 वर्ष कमीत कमी यांनी पाठीमागं नेऊन टाकलं. 500 रुपये कमवले तर ते उदारी निर्वाहाला जातात. माणूस 2 पैसे शिल्लक ठेवायचा पाहतो, पण तसे काय राहत नाहीत.
ठीक.